नियती कधी काय करेल हे सांगता येत नाही. आता यामध्ये या मुलीची काय चुकी होती की तिला सव्वीस जानेवारी हा दिवस साजरा करता आला नाही? नक्की काय घडलंय ते सविस्तर पाहूया. त्या मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. महिमा ही दहागावच्या स्टुडंट वेलफेअर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नववीच्या वर्गात शिकत होती. एम एच एकोणतीस एम चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकाच्या स्कूल बसमध्ये बसून ती इतर विद्यार्थ्यांसोबत शाळेकडे निघाली होती. दरम्यान एका वाहनाला ओव्हरटेक करताना ही स्कूल बस झाडावर आदळून उलटली. यात महिमाचा मृत्यू झाला तर इतर विद्यार्थ्यांना किरकोळ जखमा झाल्या. त्यांना उमरखेड रुग्णालयात नेण्यात आले. तेथे महिमाला डॉक्टरांनी मृत घोषित केले. महिमाचे काका संदीप सरकाटे यांच्या फिर्यादीवरून चालक प्रकाश गाडगे, स्कूलचे संचालक दर्शन अग्रवाल व मुख्याध्यापक माधव कदम यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.